अगं बाई, किती दिवस झाले हे झाड लावून, एक वांग आले फक्त त्याला बस. हा हा हा, काय गोड आले बाई, काटे बिटे आले त्याला मस्त. मला तो वांग्याचा भरता एवढा आवडतोय ना. अगं बाई, दुसरं पण आलंय, केवढं गोड आहे.
हात धरून वडते काय?
वहिनी काय
काय का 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 काय बोलायचं काय तुम्हाला?
हात धरून काढते. नाही सांग रे.
बाई, तुमचं वांग लहान मोठे हो.
हा काय?
एक मोठं एक लहान दिसलं मला.
हा अहो हे काय, अहो काय माहिती का,
करा बरं वर वर करा, वर करा, पाव द्या ना.
अं, अं,
मला वांग्याचं भरीतलं आवडतं ना.
अहो पाव द्या
अं,
हे बघा,
खरी, वर तर करा.
एकच आहे का?
एकच
अहो दोन आलीत वांगी.
पण हे लय लहान आहे.
गेले बारीक आहे हो.
बघा बघा अजून बघा बघा अजून बघा अजून बघा.
ते
हा
याला आहे ना, याला खत कमी, खत कमी, खत.
हा
बाईनं काय केलं, एकीकडे लोड दिला, त्याच्यामुळे ते मोठं झालं.
एक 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 जास्त पाणी एक साईड गेलं,
मला एक सांगा,
हे एक साईड एक करलं एक करलं एक करलं.
पाणी साईड गेलं. हा हा
नाही तुम्हाला दुसरं काही काम नाही काय हो? हा स्वतःच्या शेतीचं बघा ना, माझ्या शेतीमध्ये कशा तुम्हाला डोकवलं पाहिजेत?
नाही नाही नाही,
तुमच्या लालेले झाले हो.
काय ते
फार तुम्ही खाली
मस्त आहे बघा
काय लाल झाले मला सांगा बघू.
वांग.
मॅडमच्या म्हणलं बाईच्या लालेले झाले
हं, मस्त आहे.
लाल नाहीये त्याचा कलर, समजलं ना?
काय?
त्याचा कलर आहे ना कोणता आहे, जांभळा कलर आहे.
तुम्ही आता खाली पाक, तुम्ही खाली वाकू पाक, खाली वाकू पाक.
तुमच्या तुम्ही पाहता हो, तुम्हाला कळ.
हा हा
हे बघा,
<laughs>
लाल झाल्या का नाही?
मी कामगार लोकांना व्यवस्थित कामाला लावलं होतं, त्यांनी बरोबर सगळं केलेलं आहे. बघा बघा तुम्हीच बघा ना.
तुम्ही तुम मी काय होतो, तुम्ही ना तुमचं खाली वाकूनच पाहिजे नाही अजून.
काय पा तेच पा, सांगा पा, वाकून वाकून पाक
तुम्ही वाकून पहा, खाली वाकून पहा.
ए तुम्ही निघा रे पहिले इथून अगोदर.
म्हणजे.
हा मला माहितीये माझं शेत आहे, माझ्या वावरामध्ये काय लावलं काय ना मला माहितीये.
पण आबा ऐका, पण तुमचे लाल ओरे तरी तुम्हाला माहिती नाही, सांगा बरं.
हा ना, म्हणजे राजाला दिवाळीच माहिती नाही काय होतंय ते.
हा हा कोणा केलं असेल लाल एवढं?
बरं, कोणी लाल केलं असं एवढं?
अहो कामगार लोक लावली होती मी कामाला, तर किती होते, पंधरा लोक होते ते.
किती? बाबा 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 बाबा
म्हणजे तुम्ही पंधरा लोक ठेवते का?
हा
बाबा बाबा बाबा
अं, त्या मान्यानं बाईची लय कॅपॅसिटी, पंधरा लोक ठेवते.
पंधरा लोक सांभाळती,
अहो मग आता त्यांचं जेवण खावण पगार बिगार द्यावाच लागतो नाही का?
पण पण लालच करून गेले ते.
हम्म.
अहो तुमच्याकडे डोळे बिळे काय गेलेत की काय? त्याचा जांभळा कलर आहे. अहो काय लोक पण खरंच.
काय बोलायचं?
नाही, लाल आहे लाल.
अहो बघा जांभळा कलर आहे, हे बघा हे बघा.
अहो ते काळे,
काय
काळ्यात लाल झालं, काळ्यात लाल झालं, काळ्यात लाल झालं.
ते काळे काळ्यात लाल झालं, काळ्यात
तुम्ही लोक आहे ना मला असं का गडबडून टाकायला लागलेत मला समजत नाहीये.
काळ्यात लाल झालंय.
हे तुमची चंगूमंगूची जोडी आहे ना, मला माहिती आहे, समजलं ना?
बरोबर.
कुठली पण बाई बघितली का तिला त्रास द्यायचा आहे की नाही?
जा जाऊ दे. मी मी काय म्हणतो वहिनी, आता काय होतंय का नाही?
काय होतंय, काय व्हायला पाहिजे?
नाही, काय चालू आहे का नाही भाऊ?
काय राहू का आता परत गरोदर?
नाही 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 मला.
हे काय माग वाचा तुम्ही, माग वाचा ना.
गरोदर राहू का परत?
हा,
ते कोणाच होतं?
लयच तुम्हाला माझ्याबद्दल माहिती आहे नाही का?
ते काढलं
आता कोणतं असं?
काय माझ्यावर डोळा असतो वाटतं प्रत्येक वेळेला तुमचा.
ते काढलं तुम्ही?
मी तुम्हाला काय सांगू?
बाहेर गावात तशी हिंडत कशी होती अशी होत.
कोण आहे तुम्ही माझे सांगायला?
नाही ना, पण आम्ही गावचे सुशिक्षित माणसं आहे.
हा विचारायला आलो तुला.
सुशिक्षित? सुशिक्षित?
इकडे इकडे काय पाहते?
हा नाही तर कुठल्या अँगल मधून तुम्ही सु- अहो, खाली करा हो हे.
हा नाही, तू वाकून पाहण्यापेक्षा मोकळा बाई म्हणलो.
कुठल्या अँगलने सुशिक्षित वाटताय तुम्ही?
मग आम्ही सुशिक्षितच आहे ना
सु- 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 सुशिक्षित. अरे धड बोलायला तर येतं का तुम्हाला? आले मोठे सुशिक्षित करायला.
बाई. हे बघ.
बरं मी काय म्हणतो, जाऊ दे बाबूराव.
हा
बरं आम्हा दोघं मिळते आता कोणाला ठेवते तू?
हा सगळं करू आम्ही.
काय? अरे तुमचे तर आता ना, हे बघा माझ्याकडे कामगार आहेत आणि माझ्याकडे काम करायची काही गरज नाही.
अहो त्याने लय लाल करू त्याने तुम्ही काम कर ठेवले ना, पस्तावले तुम्ही ठेवून त्याने आखे
तुम्ही लोक
लय लाल गेल
लाल करू ठेवले.
हे बघा तुम्ही आहे ना बाबूराव, तुम्ही पहिले इथून निघून जा पहिले अगोदर, समजलं ना? तुम्हाला ना बोलायची अजिबात शिस्त नाहीये, कुठे काय बोलायचं कुठे काय नाही ते.
काय पहा बरं तुम्ही खाली वाकून.
अम, हे बघा.
बाई, तुमची मिरची लालच आहे हो.
हा इकडे लाल होय.
हा
मग तेच सांगतोय तिला.
मिरची सुद्धा लाल आहे.
अहो मग त्या लाल कलरच्या लावलं तर लालच होणार ना.
या इकडे या, या बघ. हा इकडे, हा इकडे लाल, हा इकडे लाल झाले तुमच्या.
ओ माझ्या माझ्या अंगाला हात नका लावू. अहो लाल आहे पण मग त्या लाल कलरच्याच लावलं तर लालच होणार ना.
अं? काय तुम्ही बोला ते हे बघ.
नाही मला हिरव्या माहिती राहते बा.
नाही नाही मी पाय भरलं तिला पाहिलं असेल पण तिला वागताच येत नाही वाटतं.
बाई मिरची लय बाईची बारीक,
हा
काय
लय बारीक, लांबलचक मिरची लागत.
हा
तुम्हाला ढोबळी नाही का? ढोबळी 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 आम्हाला ढोबळी लय आवडती, ढोबळी लय आवडती.
मला ढोबळ्याची आणि ठोबळ्याची गरज नाहीये, कळलं ना? मग जा ना तिकडे जाऊन खा ना तुम्ही.
त्याच्या चार खापा केला किती भारी लागते मसाला टाकून.
द्या ना पत्ता, द्या ना एका ठिकाणी आहे का मिरचीचा?
पत्ता?
ढोबळी मिरचीचा एवढी मोठी ढोबळी लय बारीक आहे.
हा हा
तुम्हाला काय बोलायचं मला काही समजत नाहीये.
बोल काय बोलायचं बोल ना.
बोल बोल तू बोल.
यावर ना बोलायचं का?
हा बोल बोल हा बोल बोल.
बरं किती पैसे किती बोल बोल यावर
पैसे?
हा
काय बोलायचं तुम्हाला पैसे म्हणजे?
यावर ना बोल.
यार
हे बघा शिरपतराव, तू तुम तुम्हाला ना मी आदराने बोलते ना, तुम्ही नीट बोला, समजलं ना?
हा
उगाचच काय ते वाटेल ते बोलू नका.
बाई मी एक दिवसाचे घेतो पाचशे रुपये. तू रे
अहो पण तुम्हाला ठेवतेच कोण मला सांगा ना.
मला काय नाही, मला तीनशेच दे. जाय रे.
अहो पण तुम्हाला ठेवतेच कोण तुमच्यासारख्या?
पर्याचं काम चांगलं नाही, माझं काम लय सोपं.
नाही ना बाबा तिला पाच झाले हो
मी घामच काढतो, घामच काढतो असं एक कामाला बिलागलं ना पाटपाटा घाम पाडतो मी खाली शेतात कामाला.
कसलं घाम
आम्हाला तुम्ही ठेवते रे पंधरा
कपडे काढून बिलगतो, कपडे काढून कुदतो.
कपडे काढू हा आम्ही
बिलगतो म्हणजे तुम्ही काय कोळंडवडं वाहता का?
नाही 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 काम करायला असं कुदतो, असं कुदतो ना
काम सो हा
हा
फार घाम पडतो सोडित नाही.
सोडित असते आम्ही दोघं.
बरं मी काय म्हणते आता,
तुम्ही ना एक चान्स देऊ पहा आम्हाला, तुम्हाला कळन कसं काय
हा किती घ्यायचाल बरं?
नाही नाही तुम्ही इथून निघायचं काय घेणार फक्त मला ते
आपलं.
काय बरं काय
सांगा.
<laughs> आम्हाला तुमची जाहिरात पडली का त्यांना माणसाची गरज आहे,
नाही इथून निघायचं काय घेणार मला सांगा.
गरज आहे, हा हा
माणूस हवा आहे म्हणून आम्ही आलोय.
अहो माणूस हवाय म्हणजे काय? बापरे काय बोलू. अहो मला कामासाठी माणूस हवाय.
मग ठेवा ना मग.
नाही तुम्ही मला नकोय, तुम्ही पण मला नकोय, ठीक आहे?
काय
आता तुम्ही जाण्याचं काय घेणार मला सांगा.
तुम्ही लय चुकल्या मॅडम, लय चुकल्या.
लय चुकाच्या बाई.
तुम्ही ना जवळचं पाहत नाही, लांबचा विचार करायला गेले, तुम्हाला वाहून आले, वाहून वाहून.
हा होऊन आले असे माणसं येणार नाही तुम्हाला परत.
हम्म.
हो अशी माणसं पण मला नकोयत.
हो आणि भेटणार सुद्धा नाही तुम्हाला.
हो का? हां हम्म नाही.
असे स्वतःहून येणार रे.
ठेकेचं ठेकेचं वरच आणलं मी वर डायरेक्ट.
<laughs> डायरेक्ट
वर
हा
नाव नाव
वर काय?
नाव आणलं नाव.
नाव.
हा बापरे, मला वाटलं वर का वर,
हा
हम्म.
काही कळलंच नाही मला.
तुमचं सुद्धा आम्ही वर आणू.
हा हा
नाही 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 म-
हम्म.
दोघाही पण
आ?
तुमचं असं नाव वर आणू नाव
दोघाही पण.
हे बघा, आ, तुम्ही काही वर बिर आणण्याची गरज नाही आणि मुळात ना मला तुम्हाला लोकांना ठेवायचंच नाहीये, ठीक आहे? त्यामुळे तुम्ही ना आता निघा, माझं लेट डोकं फिरलं. मी तुमच्या लोकांचं ना आता ग-
आता कोण आला तिसरा?
ते का वहिनी
काय
ठरलंय आमचं,
ए भाऊ
आता यांना बोलवलं का?
आमचं ठरलंय.
मी सकाळीच करून गेलो ना.
काय
काय
हे वार तयार करून गेलो सकाळी.
नाही,
गबाळ होत ना लय?
लय गबाळ होतं.
तुझीच कमी होती बाबा, तुझीच कमी होती आता खरंच.
अहो वहिनी एवढं गबाळ काढलं, हे पाहिलं का?
लय फुसफुसी केलं.
हा ना, लय मोकळं केलं ना
अहो गबाळ जर काढलं तर मी पैसे दिले ना तुम्हाला.
लांबून दिसायचं, लांबून.
गबाळ का?
हो किती त्रास झाला माहिती आहे?
अरे नाही करायलाच नाही तिच्या कोणी तर काय करेल ती?
अहो नुसतं अटकायचं ना.
नाही नाही आता तिची काय चूक आहे बिचारीची,
तिच्या काही काय चूक नाही बिचारीची, एकटी आहे ती.
हम्म.
तिला एकटी लय काढते येत.
अहो लय अटकायचं,
मग कस काय केली एकटी?
बाबराव एकटी कसं काय करील?
इतका त्रास झाला, इतका त्रास झाला
माणूसच पाहिजे त्याला, माणूसच पाहिजे तर मजा आहे.
हा
शिरपतराव, इतका त्रास झाला, इतका त्रास झाला.
बाईचं काम नाही, एकट्या बाईचं काम नाही.
हं? आणि आणि बायला बाय उडेल त्याला करता येत नाही, त्याला माणूसच पाहिजे आहे ना.
करता येत नाही.
गेलो ना मी.
हे तुम्ही काय बोलताय रे?
म्हणजे वावरामध्ये नांगर हाकायला
हम्म.
हा हा, आणि तुम्ही काय बोलत होते?
माणूस पाहिजे का नाही?
वहिनी सकाळी करून नाही गेलो काय? किती किती गबाळ होत हे काय आहोत
काय काय काय? हा
या रानामध्ये
मारून नाही गेलो मग.
बरोबर,
मग मीच गेलो ना.
तो म्हणतो ते बरोबर आहे ना.
हा तुम्हीच केलं.
मग तुम्ही किती खुश झाले त्या मला माहिती डबल या म्हणे पुन्हा.
हा खुश तर मी झालेले.
हा का
हम्म.
हम्म
तू मला म्हणा आपण जाऊ
परत करायचं का?
काम करायला.
तर मी कुदला असतो, मागून
हा
अहो एकच माणसं, एकच माणसं
मागून कुदला असतो, तू
आओ ओ
काम.
पुढे मी माग, तू पुढे मी माग.
शिरपतराव, तुम्ही त्या कुदापुदीचं काय काढू नका, समजलं?
नाही हो, वेगळंच काहीतरी बोलते ते.
यायला तू येईल आता ऐकत रे.
ऐका आता, हे बघा, अ, तुम्ही लय बोललात, अ, मला ना कामासाठी माणूस पाहिजे, ठीक आहे?
बरं जा बरं
बरं मला
आहे ना मी, आहे ना
वहिनी मी ऐका ना, तुम्ही खुश झाले ना?
हा हा काम मात्र.
हा मग तुम्ही यांच्या काय चक्करमध्ये पडा त्या
मी त्याच्यावर कोस करीन लई.
अहो हे जात होते इथे येऊन मला भेटले लगेच. हा हा
काय येले बुखाडे बाबा, दोघं दोघं असेच आहे.
आम्ही ना बायचं वांग बाला आलतो.
ओ तुम्ही जरा तोंड सांभाळून बोला, समजलं ना?
मग वा
बाईचं बाईचं एवढे लाल
म- माझं वांग म्हणजे काय?
हा
या का
वर तरी बाईला माहिती नाही.
हे बघा, माझं वांग म्हणजे काय?
या बाय.
माझ्या वावरातलं वांग बोला ना, काय माझ्यामध्ये काय वांगी आलीत काय?
हा
बरं सारखे नाही, लहान मोठे लहान
हा
लहान मोठे
मोठे.
हा मग ते राहणारच ना.
तुम्हाला तर आता ना निघा इथून, ए, निघा इथून, निघा इथून,
काच ते पाणी एक साईड जास्त गेलं. ए
सा- सारखं सारखं थोडीच राहते.
निघा इथून, निघा, ए निघा आता.
मला असे कमी जास्त आज दिसले
हा
अरे पण
सारखे राहते मी पाहतो.
माझ्या मी दोन नेलते पण सारखे होते.
यायला नाही, तुम्ही किती निर्लज्ज माणसं. बाई चप्पल काढून राहिली, तुम्ही कशाला थांबले तरी पण?
मागच्या वेळेस झालं तर मी घर केला.
ठेकेचं ठेकेचं
हा
हा
एक एक वांग एवढं भरतात, एक एक वांग एवढं, पण दोन्ही सारखेच.
बाबा. हा बरोबर.
दोन्ही हातामध्ये जाऊ दोन वांगे दिले तुला सांगतो आठ दिवस करून खाले.
हा का या बाबो
बाबा
आता निघा आता, तुम्ही
हम्म.
लयच मोठा होता मग
ना एवढे जास्त बोललात ना.
त्याला काटे कुठे नसेल, काटे कुठे नव्हते ना?
हा नाही काढ
एवढं म्हणलो का काट्याने काय म्हणलं?
ए बाबा समा, काही कर, या दोघांना इथून घालव.
हं?
काय बोलतात ना, माझं काय समजत नाही मला खरंच.
म्हणजे समा ठेवला का? समा ठेवला आता
तुम्ही लोक आता इथून निघा.
नाही मागं पुढे मीच पाहतो ना.
मागे पुढे हा कामाचा हाच बघतो, हा फिक्स आहे माझा.
म्हणजे असं कामच. हा
डायरेक्ट
हा
अहो अर्ध्या रात्री वहिनीने बोलवलं ना.
याचा करू का खून मी?
नाही शिरपतराव नाही
खून
हा काय विचार
नाही नाही असं हे हे चांगलं नाही बरं का.
साम्या म्हणजे तू बरोबर बोलतो काय तू मग?
अरे पण काम हे बाई तो भाऊ राहतो बाहेर, मला लय द्या येते वहिनीची.
म्हणजे हा मग
त्यानं मला सांगितले मागं पुढे लक्ष द्यायचं आहे म्हणून.
हा आम्हाला दोघांना माहिती का?
हा.
का वहिनी मग तू तुम्ही तर म्हणे मला सांगितलं.
आ- अहो नाही हो, तसं काय नाही, हे बरंच माझ्या गळ्यात पडायला लागलेत.
वहिनीचं काम करायचं मला पैसे टाकून देतो चुकून.
हा का?
हा ते कोण तो म्हणा हा.
तो म्हणतो तू ना हा पेव पेव काम कर म्हणून.
करीत राह.
वहिनी तुम्ही यांच्याकडून करून घ्यायचा, बोगस पैसे जातील तुमचे मग.
आ- अहो अहो नाही हो, माझ्या शेतामध्ये तुम्ही काम फिक्स मध्ये करणार आहेत.
हम्म, हम्म.
तुम्ही ह्या लोकांचं काय, ह्यांना इथून घालो माझं डोकं. अहो, तुम्ही जा इथून, तुम्ही जा इथून, ए जा इथून. एक तर माझा कुठे एक फिक्स माणूस आहे तो पण तुमच्यामुळे जायचा, जा इथून.
वहिनी का हो?
ऐक ना, त्या दोघांच्या नदीना अजिबात लागू नको.
हं? हं.
ते तोंडाला वाटतं येईल ते बोलत असतात, त्यांची घाणेरडी सवय आहे ते. ठीक आहे, ह्या वारा वावरामध्ये आहे ना तुम्हालाच फक्त काम करायचंय, ठीक आहे.
हं. मग वहिनी मग मी तेच म्हणतो.
बरं मी काय म्हणतो, जातो तर नंबर तरी देऊन जाणार आड अडचण.
अरे तू आता निघतोस की नाही रे? तुझ्या तर आता माफ कर, माफ कर.
ते वहिनी काय आहे माहिती का ना, आणि त्यांना पैसे देताल करून घे त्यांच्याकडून, मग काय आहे माहिती का, पैसे नको वाया जायला.
आ- आ- ऐक ना, आ, तुम्ही असं काय राग मानू नका, हे वावर आहे ना सगळं तुमच्याच ताब्यात आहे बघा, ठीक आहे.
हां हां बरं हां
हा ये, आपण कामासंदर्भात बोलू, ये ये.
हां
हा
बरं का वहिनी मग आता याचं पुढचं कधी करायचं?
हा अ, याचं पुढचं अ, करू ना, मी सांगेल ना.
बरं एकदम असं नरम नरम वाटतं ना, भारी झालं ना.
हा असं एकदम भुसभुशीत झालंय बघ.
हं हा पहा बा किती किती खसाखस मध्ये जाते ना, पाय किती खाली जाते पाहिलं का?
हो एकदम खरंच एकदम मस्त केलं, तुझ्या कामावर खुश आहे.
हां बरं तुम्ही इकडे काय करणार मला सांगा बरं आता.
आता इथे बघूया, ठरवूयात आपण काय करायचं ते.
कांदे लावायचे होते का?
कांदे आता?
मग लावा ना कांदे बिंदे लावा ना, मग त्याला काय होतं, उन्हाळा कांद्याला तर अजून टाइम नाही झाला.
अं,
तुम्ही लाल कांदे लावले तर चालतील ना.
लाल?
हा रांगडे, ते रांगडे म्हणता ना मग त्याला.
अं, नाही नाही, आपल्याकडे ते कोणी खात नाही, लाल कांदे वगैरे कोणी खात नाही आपल्याकडे.
हां अहो खाता लय लोक खाता माहिती का, हम्म, भाव लवकर येतात ते तीनच महिन्यात येतात ना.
कोण खातं ते? हो
हां तुम्हाला माहितीच नाही बा, तुम्हाला शेतीचं काय माहिती नाही.
हम्म, ते पण आहेत.
बरं हां हां बरं एक काम करून मी त्याला फोन करून घेतो, गुपचूप करून टाकीन, म्हणजे म्हणजे तयार करून टाकीन, गुपचूप <laughs> तयार करून टाकीन.
बरं ठीक आहे, माझा नवरा येईल ना मग अ, त्याच्याशी आपण बोलूया. हम्म. काय? हा, हा, हा.
हां
ठीक आहे, आता तुम्ही पण त्यांच्या संगे त्यांच्यासारखं बोलू नका, समजलं ना?
नाही हो वहिनी, मी कधी बी तुमच्या मनानेच घेतलं, मी कधी आज कधी बोललो का तुमच्या मनाच्या विरोधात?
अ, लय माझं डोकं गरम झालं खरंच. नाही नाही, बिलकुल नाही.
हं? तुम्ही म्हणशाल तसं, तुम्ही म्हणशाल त्या पद्धतीनं एकदम आराम आरामात करतो, टेन्शन नाही काही नाही.
हम्म हम्म. नाही नाही, काम तुझं मात्र खूप चांगलं आहे, ठीक आहे.
हां मग मग
बरं चल आपण जाऊया घरी, ये.
बरं चहा चहा पाचशे नवीन आता, चला चहा पाहिजे.
हो हो, चहा देणार. हा.